आकाशवाणी नागपूर. स्वाती सोनपेठकर आपल्याला प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आठव्या वेतन आयोगाला केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरा लॉन्चपॅड स्थापन करण्यास देखील मान्यता. देशातील स्टार्टअप उपक्रमाला आज 9 वर्ष पूर्ण. राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. मुंबई ते अमरावती, पुणे ते अमरावती वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याचा रेल्वे प्रशासनाचा निर्णय. आणि आरोग्य सेवेत अकोल्याचे लेडी हार्डिंग रुग्णालय राज्यात पहिल्या क्रमांकावर. आता सविस्तर बातम्या. केंद्रीय मंत्रिमंडळानं सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आठव्या वेतन आयोगाला मंजुरी दिली आहे. माहिती प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आताच नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली.
माननीय प्रधानमंत्री जी ने केंद्र सरकार के सभी कर्मचारियों के लिए 8th central पे कमीशन को मंजूरी दे दी. प्रधानमंत्री जी ने एक रेगुलर रिदम के साथ पे कमीशन बनाने का जो एक संकल्प लिया है, 2016 में last pay commission, 7th pay commission start हुआ था, तो 2026 में इसका टर्म कंप्लीट होता है. उससे वेल बिफोर 2025 में 8th पे कमीशन स्टैब्लिश करने से सफिशिएंट टाइम मिलेगा well before the completion of the period of 7th pay commission.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळानं आज आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा इथल्या इस्रोच्या सतीश धवन अंतराळ केंद्रात तिसरा लॉन्चपॅड TLP स्थापन करण्यास मान्यता दिली. तिसऱ्या लॉन्चपॅड प्रकल्पात इस्रोच्या आगामी अद्ययावत लॉन्च वाहनांसाठी आंध्र प्रदेशातील श्रीहरिकोटा इथं लॉन्च पायाभूत सुविधांची स्थापना करण्याची आणि श्रीहरिकोटा इथल्या दुसऱ्या लॉन्च पॅडसाठी स्टँडबाय लॉन्च पॅड स्थापित करण्याची कल्पना आहे. त्यामुळे भविष्यातील भारतीय मानवी अंतराळ मोहिमांसाठी प्रक्षेपण क्षमता देखील वाढणार आहे. याबाबत माहिती देताना माहिती आणि प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव यांनी विस्तृत माहिती दिली. इस्रो अर्थात भारतीय अंतराळ संशोधन संस्थेच्या स्पेडेक्स मोहिमेअंतर्गत आज अंतराळात दोन उपग्रहांची यशस्वी जोडणी करण्यात आली. असा प्रयोग करणारा भारत जगातील चौथा देश बनला आहे. या यशाबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी इस्रोचं आणि संशोधकांच्या संपूर्ण चमूचं अभिनंदन केलं आहे. इस्रोनं मिळवलेलं हे यश आगामी अंतराळ मोहिमांसाठी अत्यंत महत्वाचं पाऊल असल्याचं पंतप्रधानांनी समाजमाध्यमावर लिहिलेल्या संदेशात म्हटलं आहे. देशांतर्गत व्यवसायाला आणि नव्या व्यावसायिकांना प्रोत्साहन देण्यासाठी केंद्र सरकारनं सुरू केलेल्या स्टार्टअप उपक्रमाला आज 9 वर्ष पूर्ण झाले. तंत्रज्ञानावर आधारित उपायांपासून ते ग्रामीण नवोपक्रमांपर्यंत, आरोग्य सेवेतील प्रगतीपासून ते बायोटेक प्रगतीपर्यंत, फिनटेक ते एडटेक, स्वच्छ ऊर्जा ते शाश्वत तंत्रज्ञानापर्यंत भारतीय स्टार्टअप्स रोजगारांच्या संधी निर्माण करत आहेत आणि स्वावलंबी होण्याच्या प्रयत्नांना चालना देत असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरच्या संदेशात म्हटलं आहे.
मुंबईत स्टार्टअप दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उद्योजकता मंत्री मंगल प्रभात लोढा उपस्थित होते. महाराष्ट्रात स्टार्टअप परिसंस्था विकसित होत असून महिला यात आघाडीवर आहेत, असं फडणवीस म्हणाले.
महाराष्ट्र हे आता स्टार्टअप्समध्ये सर्वाधिक महिला डिरेक्टर असलेलं राज्य देशामध्ये झालेलं आहे. ही देखील एक अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि देशातल्या स्टार्टअप इकोसिस्टीमच्या पहिल्या 7 राज्यामध्ये सगळ्यात पहिल्या क्रमांकाचं राज्य हे महाराष्ट्र आहे. ही देखील आपल्या सगळ्यांकरता अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. असं म्हणतात की nothing can stop the idea whose time has come, and I would say that every startup is an idea whose time has come.
याशिवाय SIDBI, Small Industrial Development Bank of इंडियाकडून स्टार्टअपसाठी 200 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. प्रत्येक प्रादेशिक विभागाला 30 कोटी रुपयांची तरतूद करणार आहे. काळाची गरज ओळखून स्टार्टअप धोरणाचा नवीन मसुदा तयार केला आहे. उद्योजकांना सूचनांसाठी हा मसुदा उपलब्ध करून देण्यात आला आहे. हे देशातील आधुनिक धोरण ठरणार तसंच राज्यात नाविन्यता शहराची स्थापना करणार असल्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभ मेळ्यातून संस्कृती आणि भक्तीबरोबरच पर्यावरण संवर्धनही केलं जात आहे. येत्या 31 जानेवारीला हरित महाकुंभ मेळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. देशात पर्यावरण आणि जलसंवर्धनासाठी काम करणारे 1000हून अधिक कार्यकर्ते या दिवशी प्रयागराजला येणार आहेत. यावेळी निसर्ग, पर्यावरण, जल आणि स्वच्छता हे मुद्दे केंद्रस्थानी ठेवत राष्ट्रीय पातळीवर चर्चासत्र होणार आहे.
या प्रादेशिक बातम्या आपण आकाशवाणीच्या नागपूर केंद्रावरून ऐकत आहात. आमच्या केंद्रावरील सर्व बातम्या ऐकण्यासाठी आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Marathi News Nagpur All India Radio या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
आकाशवाणीचं हे नागपूर केंद्र आहे. मुंबई अमरावती, पुणे अमरावती वंदे भारत एक्सप्रेस सुरू करण्याचा निर्णय रेल्वे प्रशासनानं घेतला आहे. आतापर्यंत राज्यात पुणे आणि मुंबई इथून वंदे भारत रेल्वे धावत होत्या. मुंबईहून धावणाऱ्या वंदे भारत गाड्या सोलापूर, शिर्डी, गोवा, कोल्हापूर या शहरांमध्ये जातात. राज्यातील आरोग्य सेवेचा दर्जा सुधारण्यासाठी सार्वजनिक आरोग्य विभागानं आरोग्य निर्देशांक मूल्यांकन सुरू केलं आहे. दर महिन्याला होणाऱ्या या मूल्यांकनात अकोल्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालयानं अर्थात लेडी हार्डिंगनं गत 6 महिन्यांपासून अव्वल क्रमांक राखला आहे. नोव्हेंबर महिन्याच्या मूल्यांकनात राज्यभरातील महिला रुग्णालयांचं रँकिंग जाहीर करण्यात आलं असून यामध्ये 95 गुण मिळवत अकोल्याच्या जिल्हा स्त्री रुग्णालय नंबर 1 पदावर विराजमान आहे. यावेळी जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर तरंग तुषार वारे म्हणाल्या की,
जिल्हा स्त्री रुग्णालय अकोला हे सतत 6 महिन्यापासून फर्स्ट रँकवर येत आहे. HMIS ranking आहे. याच्यामध्ये मॅटर म्हणजे माता आणि बाळाची जी आपण काळजी घेतो ते पण आहे. त्याच्यानंतर बाळाला जे आपण लसीकरण करतो, त्यानंतर मातेचे जे आपण शस्त्रक्रिया करतो, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया करतो, आपण ज्या विविध सेवा देतो, जसं मातेला आपण घरून आणतो आणि बाळांना सुद्धा आपण आणतो आणि बाळांना पण घरी नेऊन सोडतो, असं बऱ्यापैकी सर्व इंडिकेटर्स जे आहेत ते खूप छान आहेत.
राज्यभरातील सर्व जिल्ह्यातील स्त्री रुग्णालयांसह जिल्हास्तरावर जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अधीनस्थ आरोग्य संस्थांकडून आरोग्य सेवा दिल्या जातात. जिल्हा स्त्री रुग्णालय, जिल्हा आरोग्य विभाग आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडून देण्यात येणाऱ्या आरोग्य सेवेचं मूल्यांकन करण्यासाठी निर्देशांक निश्चित करण्यात आले आहेत. भंडारा जिल्हा ग्रामीण आरोग्य सेवेच्या उत्तम कामकाजानुसार येरली, वडद आणि लाखोरी या तीन आयुर्वेदिक दवाखान्यांना राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त झाला आहे. NABH अर्थात National Accreditation Board of Hospitals and Healthcare Providers चा मुख्य उद्देश म्हणजे रुग्णालयं आणि आरोग्य सेवा प्रदात्यांसाठी उच्च दर्जाच्या गुणवत्ता मानकांची अंमलबजावणी आणि त्यांची मूल्यांकन प्रक्रिया सुनिश्चित करणं असतो. रामन विज्ञान केंद्र आणि तारामंडळ यांच्या वतीनं नागपुरातील रामन विज्ञान केंद्राच्या परिसरात सायन्स एक्स्पो आणि नवप्रवर्तन उत्सवाचं आयोजन करण्यात आलं असून या प्रदर्शनीचं उद्घाटन राष्ट्रीय कोशिका विज्ञान केंद्र, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रतिष्ठित प्रोफेसर आणि CSIRचे पूर्व महानिदेशक डॉ शेखर मांडे, VNIT अर्थात विश्वेश्वरय्या राष्ट्रीय प्रौद्योगिकी संस्थेचे निदेशक प्रोफेसर प्रेमलाल पटेल यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. कार्यक्रमाला नेहरू सायन्स सेंटर मुंबईचे संचालक उमेश कुमार रस्तोगी, रामन विज्ञान केंद्र आणि तारा मंडळचे कोऑर्डिनेटर मनोज कुमार पांडा उपस्थित होते. मानव कल्याणासाठी विज्ञानाचा वापर व्हायला पाहिजे, असं मत VNITचे निदेशक प्रोफेसर प्रेमलाल पटेल यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना केले. चंद्रपूर वन अकादमीसह अनेक संस्थांच्या सहकार्यानं चंद्रपूर इथं 3 दिवसीय International Conference on Climate Change 2025चं आयोजन आजपासून ते 18 जानेवारी 2025 या कालावधीत वन अकादमी इथं करण्यात आलं आहे. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, माजी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांची प्रमुख उपस्थिती होती. क्लायमेट चेंजविषयी यावेळी उहापोह करण्यात आला. जलपुरुष म्हणून ओळख असलेलं राजेंद्र सिंग यांनी आपले विचार मांडले.
भारत की क्लाइमेट क्राइसिस जब से बढ़ी, जब से हमारे रिश्ते पंच महाभूतों के साथ टूटने लगे, बिखरने लगे। यदि हम उन रिश्तों को दोबारा से ठीक से जोड़ने की कोशिश करें तो दोस्तों, आज भी हम दुनिया के गुरु बन सकते हैं। धरती को चढ़ते बुखार और मौसम को बिगड़ते मिजाज, जिसको ये यूनिवर्सिटी क्लाइमेट चेंज और ग्लोबल वार्मिंग कहती है, उसके समाधान में भारत के पास एक जमीनी अनुभव है।
वन्य प्राणी त्यांचा अधिवास सोडून मानवी वस्तीत येऊ नयेत यासाठी उपाययोजना करण्यात येत असून ब्रिटिश कालखंडात केलेल्या उपाययोजना करणं आवश्यक आहे. वन्य प्राणी हे खाद्यासाठी मानवी वस्तीत प्रवेश करत असल्यानं त्यांच्या अधिवासातच खाद्याची व्यवस्था होणं गरजेचं आहे. यामुळे वन्य प्राण्यांचे मनुष्यांवर हल्ले होणार नाही, अशी माहिती वनमंत्री गणेश नाईक यांनी मंत्रालयातील पत्रकार परिषदेत दिली. नागपूरच्या गोरेवाडा प्राणी संग्रहालयात 20 डिसेंबर ते 23 डिसेंबर 2024 रोजी तीन वाघ आणि एका बिबट्याचा मृत्यू हा कोंबडीचं मांस खायला दिल्यामुळे झाला असल्याचं प्राथमिकदृष्ट्या दिसून आलं असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. या कोंबडीच्या मांसामध्ये बुरशीजन्य विषाणूचा प्रादुर्भाव असल्याचं आढळून आलं आहे. याबाबतचा वैद्यकीय चाचणी अहवाल प्राप्त झाल्यानंतर संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात येईल, असं ते म्हणाले. याबरोबरच हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. नमस्कार.